Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मेहकर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध रेती वाहतूक जोमात सुरू असून मनमानी भावनेनेच रेतीची विक्री केल्या जात असून याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह स्थानिक अधिकाऱ्यांचे हितसंबंध असल्याने कार्यवाही होत नव्हती. प्रशासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत होता व सर्वसामान्यांना अवाच्या सव्वा भावाने रेती खरेदी करावी लागत होती. असे असताना मेहकर ते तहसीलदार निलेश मडके यांनी ॲक्शन मोडवर ॲक्शन मोडवर येऊन अवैध रेती वाहतुकीवर कारवाईला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीच्या कामाचा ताण कमी होताच मेहकरचे तहसीलदार निलेश मडके ॲक्शन मोडवर येऊन गेल्या दोन दिवसांपासून मेहकरसह संपूर्ण तालुक्यात अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाईची मोहीम सुरू केली आहे. या दरम्यान तहसीलदार यांनी अवैध वाहतूक करणारे टिप्पर जप्त केले असून त्यावर पुढील कारवाईसाठी मेहकर पोलीस स्टेशनला जमा केले आहे. मात्र पोलीस विभाग यावर कोणतीही कार्यवाही करताना दिसून येत नाही. याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. पोलीस विभाग यावर कोणती कारवाई करतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. अवैध रेतीचे टिप्पर सुलतानपूर मार्गे मेहकर या रोडने जोरात सुरू आहे. मात्र महसूल विभागाचे तहसीलदार या सर्व अवैध वाहतुकीवर लक्ष ठेवून आहेत. अवैध रे रेती वाहतूक संदर्भात प्रशासनाला कुठलाच थांगपत्ता लागू न देता, शासनाचा धाक न बाळगता प्रशासनाच्या नाकावर टिचून हा प्रकार चालू असताना तहसीलदार निलेश मडके यांनी एकोणतीस व तीस एप्रिल रोजी तीन टिप्पर पकडले असून त्यापैकी एका टिप्परची पावती जिल्हाधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी पाठवण्यात आली आहे. सदर टिप्पर पोलीस स्टेशन मेहकर येथे पुढील कारवाईसाठी लावण्यात आली. सदर टिप्परमध्ये अवैध रेती असल्याचे निष्पन्न झाले असून टिप्पर क्रमांक एम एच एकवीस बी एच बहात्तर छप्पन असून दुसरे टिप्पर क्रमांक एम एच एकवीस शून्य सात बावीस, एम एच एकवीस बी एच बहात्तर चोवीस या क्रमांकाचे तीन टिप्पर असून राजू ढवळे, दत्ता गिरनूर, महेश नळगे यांच्यावर कारवाई होणार असल्याचे तहसीलदार मडके यांनी सांगितले. या कार्यवाहीमध्ये महसूलचे तलाठी ठाकरे, मस्के सहभागी होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.